नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या गावच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. मिस्टर ना काल मुंबईवरून आले आणि येते वेळेस बघा गोंड्याची ना फुलं घेऊन आलेले, हार बनवला आणि घातलाय. चला मी तोपर्यंत नमस्कार करते. अगरबत्ती ना खाली लावली, वरती ना खराब होता ना अगरबत्ती लावून सगळं ते, म्हणून खाली लावली अगरबत्ती मिस्टरांनी. हे बघा आता ना सिलेंडर संपला, एक महिना झाला आणि आणणार कसं. मिस्टर आता मुंबईवरून काल आले, म्हणजे चला पार्थला घेऊन सिलेंडर आणायला चालले. पहिले विचारावं लागतं सिलेंडर आहे की नाही. चल पार्थ ऐक, काकांबरोबर जा, सिलेंडर घेऊन ये आणि वडापाव पण आपल्या खालाव ना एक महिना. हे बघा बाहेर बघा पाऊस किती मस्त पडतोय आणि ते पन्हाळ्याचं पाणी पडतंय मस्त. असाच पाऊस पडतोय रोज रिमझिम रिमझिम. आणि घरासमोरचा व्ह्यू बघा, टेरेसवरून छान दिसतं. चला आता काम आहेत खूप इथे ना, सगळं शेतीची कामं चालू आहेत, त्यामुळे ना कोण भेटत नाही रिक्षावाले. आणि एक तास झाला सगळ्यांना फोन करतात, तो बोलतो माझी शेती आहे, शेतीचं काम करतोय. आता येणार तिकडे रस्त्यावर घेऊन जाणार आहेत सिलेंडर, आणि कोण भेटेल ना रिक्षा, जी कोणती भेटेल रिक्षा त्या रिक्षाने मग जाणार आहेत. आता रिक्षा तिथे सिलेंडर नेऊन ठेवणार आहेत. ते तिथे रस्ता पण नाही आमच्या दारापर्यंत, पाय वाटेने जाणार. मिस्टर सिलेंडर आणायला गेलेत ना, एक तास होऊन गेला. मी चपात्या केल्या, डाळ केली आणि आता बटाट्याची भाजी करते. भाजी काहीच नाही, बटाटे होते ते करते. बाजारात जायचं होतं पण वेळ नाही आज, आज पहिला सिलेंडर घेऊन येऊया. बटाटे चिरून ठेवली तर कांदा चिरते, भाजी करते. तशी पार्थने ना पंदुरटीला गेला तर मला ना टोमॅटो घेऊन आलेला. तो जातो भावाची त्याच्या स्कूटी आहे, त्या स्कूटीवरून नेहमी विचारायला येतो मला, काकी तुझा काय आणूचा काय. बटाट्याची भाजी करते.
बटाटे चिरून ठेवलेत, कांदा, अर्धा टोमॅटो, परत अर्धा ठेवला ना तो खराब होतो. आता हिरवी मिरची टाक, हिरवी मिरची टाकून करणार आहे भाजी, कारण तिखट डाळ बनवली आहे बघा. जराशी कोथिंबीर, टोमॅटो आहे ते खराब पण होत आहेत. हिरव्या मिरच्या वगैरे. सामान संपतच आलंय. जास्त मी तेल नाही वापरत. भाजी घालते फोडणीला. हिरवी मिरचीची भाजी आवडते, मिस्टरांना आवडते जास्त. थोडासा कढीपत्ता होता टाकून दिला. काय बरं सिलेंडर घेऊन नाही आले लोक, काय आला
कारण ते घेऊन येणार आहेत.
पावसा म्हणून?
हा, ते काका बोलले की मी घेऊन येतो. काकांना ते सांगत होते, तुम्ही नका आणू, मी घेऊन येतो म्हणून त्यांना सांगितलंय.
होय ना, बरं आला.
येणार घेऊन.
आणि हे काय वडापाव आणला, बरं आला.
हो.
किती दिवस खाऊक नाही आम्ही. बरं ते लोक घेऊन येतात तर ना.
तुम्हाला काय माहितीये?
हा, त्यांचा नंबर घेऊन ठेवलाय.
हां
ते रेल्वेत नाही, ते फक्त तिथे पा धुरींच्या इथे ठेवायला बोलला.
तुम्ही तिथे ठेवा सांगितलं
हम्म. फोन करतील.
बाजारात भाजी होती.
मग?
अरे, तुझा नंबरच नाही लागत आहे संजीवनी.
हां नाही लागत. झाला
काय ते?
वडापाव आणले मिस्टरांनी. पाच तू खाल्ला?
पार्थनी खाल्ला दोन,
होय जोरात बोल.
होय, मी खाल्लंय.
पार्थनी दोन खाल्ला, मी एक खाल्लाय.
हां मला पण आणला बघा.
आणि तुम्हाला.
मस्त पडतोय, खाते मी. भाजी तिकडे शिजत ठेवली आहे, मी खूप दिवसांनी खाते. जेवण झालंय माझं, फक्त भाजीच व्हायची आहे. बाजूला तिकडे तरवा काढतो, तिकडे जायचं होतं पण आता ना साडेबारा आले. बघू संध्याकाळी वेळ भेटला तर.
भाजी झाली बटाट्याची. जेवण झालं माझं आज लवकर. चपात्या पण अगोदरच करून घेतल्या. तर जेवण झालं माझं. आता ते तरवा काढायला. आता असं ना कपडा ते लोक गुंडाळतात. माझं प्लॅस्टिक आहे हे बघा असं, ही ओढणी गुंडाळी आणि हा रेनकोट घालून जाते. पाऊस तर येणार आहे. चला थोडं काढूया आणि त्यांना मदत पण होईल, आपला व्हिडिओ पण होईल. रेनकोट घालते. हात फोल्ड करायचे होते. हा मग हात फोल्ड करते, दोन मिनटं थांबवा व्हिडिओ. अरे बापरे, ओला झाला की काय रेनकोट. आपल्याला तिकडे जायचं आहे आणि इथे तरवा लावला, इथले राहील फक्त तिथे जायचं आहे, तरवा काढायला जायचं आहे. चला जेवण तर झालेलं आहे. चालते पाय वाटते. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं ना, मला ही पायवाट खूप आवडते. काय माहिती आहे बघा, पाणी वाहतं आमच्या इकडे बघा. आणि पाणी पण कसं वाहतं बघा, हे बघा पाणी असं वाहत येतं हे बघा. आणि कसं जातंय बघा, झाडांमुळे दिसत नाही. हे बघा इकडून तिकडे चाललंय बघा असं. चला हे बघा किती मस्त. आणि आमच्या घरासमोर रोड आहे, त्याला जाऊन भेटतंय बघा. किती मस्त पाणी आहे काचेसारखं बघा. म्हणून मला ही पायवाट खूप आवडते चालायला. झाड पडलंय ते चढता येईल का तुम्ही तिकडून चढा. मग इथेच काढा. ही बघ त्यांनी काढले ना. ही बघा चप्पल इथे काढली आम्ही आणि चाललोय. काय देवा, हळू या हळूहळू या. पाय रुसणार, मोबाईल पडायचा. हळू हे बघा पाय चपकतोय.
तू चल, मी बरोबर घेतो.
नाही ना तुम्ही या, मग पकडते मी तुम्हाला.
नको नको, मी खा वरती आहे ना,
नाही वरून जाईल, पाय रुततो.
जा ना तू वर.
हा हा होय होय. आता जेवण झालं म्हणलं चल तरव काढूया. बरं वाटलं तुका? नाही गे बाय. चला तरव काढूया. बस नाही आम्ही काढलेलं.
भिजाव नको, रंगा नको, आंघोळ बिंघोळ केला.
हो नाही नाही.
आणि ते कशा जुडी बांधतात ते पण काढ, बांध.
हा
पेंडी बांधतो ती.
पेंडी पेंडी
पेंडी बांधत नाही माका माहिती आहे.
पेंडी बांधतात ती.
दादांका माहित नसतला असला. आणि किती काय झालं तरी आपण माहेरच्याच ह्या करतो.
होय नाही तसं नाही, पण हा गाव
नाही नाही पण हो, कोणच झाला तरी काय हो दादा नो.
माहेरचीच स्तुती करतली, आमचं नाही करणार. हो, तिकडचे गावच्या गजाली.
बघा गावचो गजाली हे अशो, ही माझ्या माहेरचीच हा सोनवड्याची.
हम्म.
काय गे
होय, नदीच्या पलीकडे बरोबर.
नदीच्या पलीकडे.
नदीच्या पलीकडे हिचं गाव आणि माझं इकडे.
आम्ही शाळेत नरड्यात हो.
हा नरडत शाळेत.
आहे.
हा माझी छोटी हा, पण मी बांधणार आहे बघ.
हा बाना. हा. बाना.
हे बघ तर बघा आम्ही नरडयाची.
सारख्या करा.
हा होय होय सारख्या करते बघा.
हा, सारख्या करा.
आता मी बांधते
पुढे घ्या, वरती घ्या अजून.
अजून वर घ्या.
हा हा तेवढे तेवढे घ्या. हा हा. जेवण काय बनवला?
अगे काय जेवण विचारूच नको, आज एवढा खासच नाही.
हम्म?
तिखट डाळ आणि बटाट्याची भाजी, काल मच्छी होती ना, त्यांनी भाजीच नाही आणत ना.
आज मुंबईत काल गुलमी होती.
होय होय कोणती तू कसं नाही.
हो, तुम्ही केलेलं आमका नाही जायत ना.
दोघींची पण मी नावं सांगते. हिचं नाव सुलोचना पालव आणि हिचं नाव ऐश्वर्या पालव.
पुढे पुढे पुढे.
माका जो तो येतो काय सांगतात काय गे तुझ्या मायरा तरी पाऊस लागता.
नरडया होय, वरच्या गावांनी.
होय होय होय
आता बाई करूया. लागली ते लागली असं
होय. एवढं मस्त वाटतंय ना, मजा आनंद घेते मी तरवा काढायचा. त्याशी लावायला ना मला म्हटलं गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आहे लावणीचा व्हिडिओ माझा, आणि ह्या वर्षी ते मी गेले तिकडे शूट करा. पहिला व्हिडिओ गेलाय ना लावणीचा, त्याच्यात मला तरवा काढायला मिळाला नाही कारण मी एकटीच होती, शूट करायला जमत नव्हतं आणि पाऊस पण होता म्हणून. आता म्हटलं आले तर तरवा काढूया. आणि ते माझं घर, तिथून ह्या अंतरावर मी आले इथे, आणि किती मस्त आनंद वाटतोय गप्पा मारत मारत तरवा काढायचा. शेतकऱ्यांचं जीवन कसं असतं ते पण अनुभवायला मिळतं. तरवा काढायचा आणि त्याच्या काड्या ना सगळ्या अशा एकत्र गोळा करून बांधायच्या, जेवढ्या मुठीत मावेल तेवढ्या. त्याला आम्ही ना तर तरव्याची पेंडी बोलतो. असं करायचं. आता मी पहिला तरवा धुतला बघा असं पाण्यात, माती असते ना. हां, आणि हे आता पेंडी मी बांधते, वहिनी बोली वरून बांध. हे बघा
सगळा
माझी पेंडी कळणार आहे का मी केलेली आहे बघा. तरवे असे टाकायचे आणि हे तरवे मग दुसऱ्या जागेवर लावायचे, दुसऱ्या कोपऱ्यात आहे ना गे.
होय होय.
हां नाही इल्लाय त्या गेट पर्यंत इले बघितलं तर पाय तिकडचं पाय इकडचं पाय, मी नको. आणि मी सांगते आमच्या गावात पाणी मरणाचं व्हाय व्हा उतर.
हो, आपण स्वतः बोलल्यासारख्या जातात ना शूट
हा हे पाणी जरा शेती करतो पावसात त्यांच्याकडे पाणी नाही, म्हणून तर मी नाही शूट करत आहे.
करत. हा, बरं.
हे बघा इकडे ना पॉवर टिलरने नांगरणी चालू आहे आणि तिकडे जो आम्ही तरवा काढला ना तो इकडे आणून लावणार आहे. आले मी तरवा काढून आणि ही लोकं जेवलीच नाही अजून. पाऊस गेला, गरम पण होते, तर जेवतो. संध्याकाळी पण जायचं आहे, पण बघू दुसरी काम आहे ती करेल. आवडलं, खूप मस्त वाटलं तरवा काढायला. एक तिखट डाळ, बटाट्याची भाजी. आणि हे गेलेलं ना पंदूरला गेलेलात ना,
हम्म,
पंदूरवरून मग जिलेबी आणली. खूप दिवसांनी जिलेबी खाते. बस झालं दोन घ्या आई. आणि पकडा पकडा एकच बस. आईला नको आहे गोड, आई जास्त खात नाही. आणि मी बनवलेलं लोणचं, जिलेबी मस्त आहे, कुरकुरीत आहे अजून बघा. मला आवडतो गोड. जय तो डाळ देतो. जेवायला या. मी अजून जेवली नाही ते सांगतायत तुम्हाला, ते हळू बोलतात, त्यांना बोलू जोरात बोला, तो ऐकायला यायला पाहिजे. माईक नाही ना आपला. हे काय डाळ.
ते किसून करायला पाहिजे लोणचं.
काय तो मुरांबा,
मुरंबा
हे लोणचं आहे, मुरांबा नाही. गावी कोथिंबीर वगैरे काय नाही, असेल तेच करायचं. फ्रीज नसल्यामुळे ना भाज्या मी आणलेल्या गवारवर सगळी खराब झाली. किती वाजले हो?
साडेसहा होतं ते.
साडेसहा झाले. मग किती काळोख केला, पाऊस एकदा जोराचा लागून गेला. आणि चहा पितोय आम्ही. पार्थला पण दिलंय. पार्थ आमच्याकडे असं. पाऊस बघ किती येतो.
चालू आहे.
चिखल किती झालं बघ. चहा मस्त आल्या आणि पार्थ मस्त आल्या.
चहा एक नंबर. चला या चहा प्यायला.
चहा पितोय.
आत्ता मोठा पाऊस येऊन गेला.
हो, मोठे किती मोठी सर लागून गेली.
एक नंबर.
लय काम आहे पावसामुळे, काही सुचत नाही. हे बघा पाणी बघा केवढी बावडी भरली आमची. हे बघा एवढी, थोडंसंच राहिलं वरती. बघा एवढं पाणी भरलं आहे. आणि हे पाणी ना असंच राहतं, मग आम्ही गेल्यानंतर काय वापरच होत नाही. हे बघ तिकडे गेले जास्वंदीच्या फांद्या आणायला.
फांदे घेऊन आ.
बघा आणि एक कळा पण भेटला.
जास्वंदीची
काय भेटला?
संजीवनी, हे जास्वंदीच्या फांद्या आणलाय,
हा
हे बघा
ता काय दुसरा हातातला?
कळा.
कळ आणलाय आणि ते काटे आहे जरा बांधायला, कुठे गॅप असेल तिथे.
हां इथे लावून टाकू जास्वंदीच्या.
ते इथे कुठे गॅप असेल ना तिथे
तिथे नाही, तिकडे त्या दोरीने बांधा उद्या.
हा तिथे दोरीने बांधते.
हम्म.
दर दोन ठीक आहे, माचीस पण टाक त्याच्यावर.
हे बघा धुरी करतोय पार्थ सोडणं टाकून.
आहे काय
आज होत का पेटून?
ते बाहेर ठेवली की ते. मित्रांनो बघा, ही आता ही धुरी पेटवली पार्टनी.
हम्म.
इकडे ते तू खाली ठेवून बघ जमिनीवर, तिथे ती पण टाक त्याच्यात. ओली आहे सगळी जमीन, ते खोल ना मित्रांनो, ही अशी खोलून टाकली त्याला.
माझा वास आवडतो मला धुरीचा, जळतं ते. सोडणं म्हणजे ते नारळाचं ते वरचं टरफल असतं ना शाळ्याचं, ते.
काय करतोय?
लाईट लावू बघता, लाईट नाही जमायची ते का लावू.
हा
लाईट लागली.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
चल लाव, सगळं टाकून दे.
हा.
नाही पेटला पाहिजे थोडं थोडं, धुरी करायची असते ना, त्याचे पेटलं पाहिजे.
वा.
राम तसो फाटशील बाबा,
काकीने चांगलं रम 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 भेटत आहे.
<laughs> रमरमावून पेटान दे.
फाटशील बिटशील बाबा. हे जर पाठी घे, चल ते पे पेट इकडे इकडे पाठी
हा. मेरा खजाना आहे.
पेटन देतो, पेटत नाही.
भारी पेटवतो. अरे बाबा.
बाजूक रव फोन, बाजूक रव फोनार किती ऑर्डर फोन नाही.
हो हो, पार्थ मस्त बोलतो ना मालवणी.
हा?
हे मस्त धूर झालाय. हम्म.
अरे वडी ओली होता.
आज दिवसभराचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला व्हिडिओ? म्हणजे आज मी तरवा पण काढला, ते पण तुम्ही पाहिलं. आणि आता धुरी केली, धुरी करता करताच व्हिडिओ संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच छान छान नवीन व्हिडिओमध्ये. आणि माझी मुलगी येणार आहे उद्या. पुन्हा भेटूया आपण अशाच छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.